नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण या ठिकाणी अवकालेली तीस क्विंटल जास्तीत दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे एक्केचाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती देवणी जिल्हा लातूर या ठिकाणी जास्तीत दर सात हजार चारशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी अवकालेली चारशे दहा क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालेली सात क्विंटल, जास्तीत दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर सात हजार तीनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल.